प्रत्येक मूल हे वेगवेगळ्या स्वभावाचे असते. त्यामुळे प्रत्येक मुलात एक वेगळे कौशल्य दडलेले असते. आपल्या मुलामधील ही कौशल्ये शोधून त्यांना योग्य संधी देणे म्हणजेच आनंदी पालकत्व आहे. मुलांमधील ही कौशल्ये शोधण्यासाठी पालकांनी मुलांना योग्य वेळ द्यायला हवा. मुलांच्या आवडीनिवडी जपायला हव्या. विशेष म्हणजे आपल्या मुलांना चांगले नागरिक बनवण्याचा प्रयत्न करा. त्यांचे मालक नाही तर पालक बना. मुलं ही पालकांचे निरीक्षण करून मोठी होत असतात. संस्कार करण्यासाठी त्यांना योग्य शिक्षण, शिकवण आणि अनुभव देणे गरजेचे आहे. मुलांवर चांगले संस्कार करण्यासाठी पालकांनी स्वतःमध्ये योग्य बदल करणेही तितकेच गरजेचे आहे, असे महत्त्वपूर्ण मार्गदर्शन प्रल्हाद वामनराव पै यांनी कर्जतमध्ये केले. थोर तत्त्वज्ञ, समाजसुधारक सद्गुरू श्री वामनराव पै यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त कर्जत येथील ज्ञानपीठात आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील विविध ठिकाणाहून हजारो शिष्यमंडळी सहभागी होत आहेत. दररोज दोन सत्रात विविध उपक्रमांचे आयोजन या कार्यक्रमांतर्गत करण्यात येत आहे. या कार्यक्रमात आयुष्यभर निस्वार्थीपणे जीवन विद्या मिशनचे कार्य करणाऱ्या काही शिष्टमंडळींना जीवन गौरव पुरस्काराने गौरवण्यात आले. यंदा हा पुरस्कार ज्येष्ठ प्रसारक कल्याणी पोतनीस, ज्येष्ठ नामधारक काशीनाथ पवार आणि प्रदीप सुभेदार यांना प्रदान करण्यात आला.